नमस्कार, आपण आपल्या सिरीजमधील पुढचं व्यक्तिमत्व बघणार आहोत. सिरीज काय आहे आपली? महत्त्वाच्या व्यक्तींचे कार्य, जे कंबाईन ग्रुप बी आणि सी मुख्य परीक्षेला प्रश्न येऊन गेलेले आहेत ते आपण बघत आहोत. सोर्स वापरत आहोत आदरणीय प्रविण चोरमले सरांचं पुस्तक. ठीक आहे, त्यामध्ये आज आपण पुढची व्यक्ती बघणार आहोत, ते आहे बाळशास्त्री जांभेकर. तर बघा, पहिला प्रश्न आहे, म्हणजे प्रश्न एकच आहे त्याच्यावर. मुंबई इलाख्याचे शिक्षण तपासनीस आणि एल्फिन्स्टन कॉलेजात प्राध्यापक म्हणून कोण कार्यरत होते? STI मुख्य परीक्षा 2020ला हा प्रश्न विचारला आहे. तर कोण कार्यरत होते? तर बाळशास्त्री जांभेकर. बाळशास्त्री जांभेकर हे मुंबई इलाख्याचे शिक्षण तपासनीस आणि एल्फिन्स्टन कॉलेजात प्राध्यापक म्हणून कार्यरत होते. या दोन्ही गोष्टी नीट लक्षात ठेवा. मुंबई इलाख्याचे तपासनीस आणि एल्फिन्स्टन कॉलेजात प्राध्यापक म्हणून. ठीक आहे, पुढे बघा, एल्फिन्स्टन कॉलेजचा इतिहास आपण यापूर्वीच्याच लेक्चरमध्ये, म्हणजे जगन्नाथ शंकर सेठ हे यांचं म्हणजे यांच्यावर जे लेक्चर बनवलं होतं त्याच्यावरच आपण बघितलं होतं की एल्फिन्स्टन कॉलेजचं हिस्ट्री काय आहे. हे बघा, इथे पण दिसतं आहे, आधी या आधीचंच लेक्चर होतं, तर इथे मी सगळं तुम्हाला समजावून सांगितलं होतं. ठीक आहे, तर पुढे बघा, आता मी ते काही रिपीट करत नाही. पुढे बघा, बाळशास्त्री जांभेकर त्यांचा जीवनकाल बघू आपण. बघा, खूप कमी आयुष्य होतं त्यांना, म्हणजे वयाच्या 33-34व्या वर्षी तर त्यांचं निधन झालं आणि एवढ्या कमी काळात त्यांनी किती कार्य केलं बघा. बाळशास्त्री जांभेकर 1812 ते 1846, जन्म त्यांचा सिंधुदुर्ग जिल्ह्यात पोंभुर्ले या गावात झालेला. शिक्षण बघा, बॉम्बे नेटिव्ह एज्युकेशन सोसायटीच्या डेप्युटी सेक्रेटरीपद, सरकारतर्फे अक्कलकोटच्या युवराजाचे शिक्षक म्हणून निवड, तेथे कानडी भाषा आत्मसात केली. या दोन्ही गोष्टी नीट लक्षात ठेवा की सरकारतर्फे अक्कलकोटच्या युवराजाचे शिक्षक म्हणून त्यांची निवड झाली होती, आणि तिथे त्यांनी कानडी भाषा आत्मसात केली. त्यानंतर एल्फिन्स्टन कॉलेजला पहिले असिस्टंट प्रोफेसर म्हणून नियुक्ती. एल्फिन्स्टन कॉलेजला पहिले असिस्टंट प्रोफेसर म्हणून नियुक्ती, शिक्षकांच्या अध्यापक वर्गाचे ते संचालक होते. हिंदुस्थानातील पहिले प्रोफेसर होण्याचा मान 1834 साली जांभेकर यांना मिळाला. महत्त्वाचं आहे, हिंदुस्थानातील पहिले प्रोफेसर होण्याचा मान. पुढे बघा, भारतीय शिलालेख व ताम्रपटांचे त्यांनी वाचन केले. जांभेकर मराठी वृत्तपत्र व्यवसायाचे जनक मानले जातात किंवा आहेत. ठीक आहे, बापू छत्रे व बापू शास्त्री शुक्ल यांच्याकडून अनुक्रमे इंग्रजी व संस्कृत शिकले. आता बापू छत्रे आपल्याला कोणत्या टॉपिकमध्ये येऊन गेले, तर आपण विष्णुबुवा ब्रह्मचारी हा टॉपिक जेव्हा शिकत होतो त्या टॉपिकमध्ये आपल्याला बापू छत्रे आपण यांचं नाव ऐकलेलं आहे. विष्णुबुवा ब्रह्मचारी यांच्यामध्ये पण कशात आपण पाहिलं, त्या टॉपिकमध्ये पण सब टॉपिक कोणता होता, तर आपण भाऊ महाजन जेव्हा शिकत होतो तर भाऊ महाजन शिकत असताना आपण बापू छत्रे यांचा रेफरन्स पाहिला होता. मुद्दामून सांगत असते तुम्हाला रेफरन्स, जेणेकरून एक घटनाक्रम राहिला, गोष्टी स्वरूपात लक्षात राहिलं तर व्यक्तिमत्व लक्षात राहायला सोपं जातं, उत्तर टॅकल व्हायला सोपं जातं. बापू छत्रे कोण होते? हे भाऊ महाजनांचे मेहुणे होते. ठीक आहे, हे बापू छत्रेंचा मी तुम्हाला रेफरन्स दिला आहे. मग त्याच्यावरून लक्षात ठेवा की बापू छत्रेंकडून त्यांनी इंग्रजी शिकलं आणि बापू शास्त्री शुक्ल यांच्याकडून संस्कृत शिकले. कसं लक्षात ठेवा, शुक्ल आणि म्हणजे श आणि स, संस्कृतचा श, श आणि स असं लक्षात ठेवा. आणि बापू छत्रे इंग्रजी, मग हे तर लक्षात राहून जाईल मग त्याच्या विरुद्ध. ठीक आहे. रॉयल एशियाटिक सोसायटीच्या कार्यात भाग घेणारे ते पहिले एतद्देशीय होते. या संस्थेच्या त्रैमासिकात त्यांनी भारतीय शिलालेख व ताम्रपट यासंबंधी संशोधनात्मक निबंध लिहिले. सार्वजनिक ग्रंथालयाचे महत्त्व ओळखून त्यांनी बॉम्बे नेटिव्ह जनरल लायब्ररीची स्थापना केली. बॉम्बे नेटिव्ह जनरल लायब्ररीची स्थापना करणारे कोण? तर बाळशास्त्री जांभेकर. विविध समस्यांवर सकस चर्चा घडविण्यासाठी नेटिव्ह इम्प्रूव्हमेंट सोसायटीची स्थापना केली. यातूनच पुढे student literary and scientific society या संस्थेला प्रेरणा मिळाली. कळलं? Student literary and scientific society या संस्थेला प्रेरणा मिळाली. ठीक आहे, पुढे बघा, दर्पण 1832मध्ये त्यांनी एकही जाहिरात छापली नाही. ठीक आहे, आणि दर्पण स्टार्ट कधी झालं? 1832मध्ये आणि बंद कधी पडलं? 1840मध्ये. त्याच्यानंतर 1840ला दिग्दर्शन चालू झालेलं आहे. ठीक आहे, आपण ह्या सगळ्या गोष्टी जेव्हा आपण वृत्तपत्र आणि कोणी चालू केलं संपादक हा जो सेक्शन बघितला होता यापूर्वी एक दोन व्हिडिओपूर्वी, त्याच्यात आपण हे सगळं इन डिटेल बघितलेलं आहे. पुढे बघा, तर भाऊ महाजन यांच्या सहकार्याने मराठी तर स्वतः इंग्रजी मजकुराची बाजू त्यांनी सांभाळली. भाऊ महाजन मराठी लिहायचे आणि स्वतः इंग्रजीमध्ये ते स्वतः लिहायचे, बाळशास्त्री जांभेकर. ठीक आहे, 1840मध्ये मुंबईचे तत्कालीन गव्हर्नर जेम्स कार्नॉक यांनी जांभेकरांना जस्टिस ऑफ पीस अशी पदवी दिली. ठीक आहे, नीट लक्षात ठेवा, 1840च्या दोन गोष्टी लक्षात ठेवणार. 1840ला त्यांना जस्टिस ऑफ पीस तत्कालीन मुंबईचे गव्हर्नर जेम्स कार्नॉक यांनी दिली आणि सोबत काय लक्षात ठेवणार, 1840चं दिग्दर्शन. हां, 1845मध्ये त्यांनी केलेले ज्ञानेश्वरीचे मुद्रण हे या ग्रंथाचे पहिले मुद्रण मानले जाते. ठीक आहे, ज्ञानेश्वरीचे मुद्रण हे या ग्रंथाचे पहिले मुद्रण मानले जाते. रॉयल एशियाटिक सोसायटीच्या त्रैमासिकात शोधनिबंध प्रसिद्ध झालेले पहिले भारतीय, हा मानही त्यांच्याकडे जातो. त्यांचे वयाच्या 34व्या वर्षी निधन झाले. ठीक आहे, आता पुढे बघा, बाळशास्त्री जांभेकर यांच्याबाबत मते कोणाची काय काय आहे बघा. दादाभाई नौरोजी, न्यायमूर्ती चंदावरकर आणि न्यायमूर्ती अस्तिकन पेहरे या तिघांची मतं काय काय आहेत बघा.
दादाभाई नौरोजी काय म्हणतात? अद्वितीय विद्वान, प्रख्यात पंडित, पश्चिम भारतातील अर्वाचीन मुकुटमणी. हे सगळे उपाध्या कोणी दिल्या? दादाभाई नौरोजींनी दिल्या. न्यायमूर्ती चंदावरकर काय म्हणतात? पश्चिम भारतातील आद्य ऋषी. न्यायमूर्ती अस्तिकन पेरी काय म्हणतात? बाळशास्त्री यांच्या दुःखद मृत्यूने पश्चिम भारतावर जेवढी आपत्ती ओढावली आहे ती इतर कोणत्याही दर्जाच्या मृत्यूने ओढावणार नाही, इतकी मोठी आहे. लक्षात राहील ह्या सगळ्या तिन्ही गोष्टी. नाहीच काही लक्षात राहिलं तर ॲटलिस्ट असं लक्षात ठेवा. सगळ्यात मोठं स्टेटमेंट कोणाचं आहे? न्यायमूर्ती अस्तिकन पेरी यांचं. ठीक आहे, काय म्हटलंय त्यांनी? बाळशास्त्री यांच्या दुःखद मृत्यूने पश्चिम भारतावर जेवढी आपत्ती ओढावली आहे ती इतर कोणत्याही दर्जाच्या मृत्यूने ओढावणार नाही, इतकी मोठी आहे. ठीक आहे, त्याच्यानंतरचं वाक्य कोणतं लक्षात ठेवायचं? दादाभाई नौरोजी. कसं? त्याच्यापेक्षा छोटं वाक्य आहे जे अस्तिकन पेरी यांनी केलं आहे स्टेटमेंट, त्याच्यापेक्षा थोडं छोटं. पण काय काय म्हटलंय? अद्वितीय विद्वान, प्रख्यात पंडित, पश्चिम भारतातील मुकुटमणी. आणि न्यायमूर्ती चंदावरकर यांनी काय म्हटलं? पश्चिम भारतातील आद्य ऋषी. ठीक आहे, पुढे बघा, बाळशास्त्री जांभेकर यांचे वाङ्मय काय काय? तर हिंदुस्थानचा इतिहास हा ग्रंथ त्यांच्या मृत्यूनंतर म्हणजे 1851 मध्ये प्रकाशित झाला आणि त्यांचं निधन कधी झालेलं आहे लक्षात ठेवा, 1846 मध्ये. हां, पुढे बघा, नीतिकथा, शब्दसिद्धी निबंध, इंग्लंड देशाची बखर, भूगोलविद्या. ठीक आहे, पुढे मराठी वृत्तपत्राचे जनक 6 जानेवारी 1832, दर्पण मराठी भाषेतील पहिले वृत्तपत्र. हं, आता हिंदुस्थानचा इतिहास हे लिखाण आपल्याला आता थर्ड टाइम येते. हं, यापूर्वी आपण कुठे कुठे पाहिलंय बघा एकदा. यापूर्वी आपण विष्णू शास्त्री पंडित जेव्हा शिकलो ना त्याच्यात होतं बघा हिंदुस्थानचा इतिहास, दिसतंय तुम्हाला इथे हिंदुस्थानचा इतिहास. ठीक आहे, सेम नाव कुठे आलंय आपल्याला बाळशास्त्री जांभेकरांचं वाङ्मय शिकताना हिंदुस्थानचा इतिहास. ठीक आहे, आता ह्या गोष्टी सोबत सोबत लक्षात ठेवा. हिंदुस्थानचा इतिहास यांच्या बाबतीतही आहे विष्णुशास्त्री पंडित, नंतर बाळशास्त्री जांभेकर. आणि हिंदुस्थान देशाचा इतिहास म्हटलं तर काय लक्षात ठेवणार बघा, कोण लक्षात ठेवणार हे बघा. हिंदुस्थान देशाचा इतिहास म्हटलं तर कोण लक्षात ठेवणार तुम्ही? लोकहितवादी गोपाळ हरी देशमुख यांना लक्षात ठेवणार. ठीक आहे, अशा गोष्टी सोबत सोबत लक्षात ठेवण्याचा प्रयत्न करत जा. ठीक आहे, तर अशा पद्धतीने. हां, आता मला काय सांगायचं होतं, हे जे आता 2.15 चालू आहे हे असे कुठपर्यंत आहे? 2.24 पर्यंत आहे, म्हणजे अजूनही याच्यातले लेक्चर आपले आहेत, अजून येणार आहेत.
तर जरी मी याच्यातलं शिकवत असेल तरी तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की मी सेकंड थर्ड पार्ट पण घेऊन येणार आहे. ठीक आहे, म्हणजे कधी कधी पूर्ण व्यक्तिमत्वांचे काही टॉपिक घेऊन येणार आहे, नंतर पूर्व परीक्षेला किंवा आत्तापर्यंत आयोगाने जे काही प्रश्न विचारले आहे ते पण मी तुमचे घेऊन येणार आहे. ठीक आहे, तर मग म्हणजे असं नका समजू की हा टॉपिक इथेच संपला आपला. आपण काय केलं आहे, मुख्य परीक्षेच्या दृष्टीने बघितलेलं आहे, प्लस सरांनी इतर माहिती जी चांगली दिलेली आहे ती पण आपण इथे कंप्लीट करून घेतलेली आहे. तर आपण लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.